Police time news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण भाटगाव तालुका चांदवड येथे निवृत्तीनाथांचे पायदिंडी सोहळ्यानिमित्त भाटगाव येथून पायदिंडी सोहळा निघत आहे. त्याबद्दल आपण भाटगावचे हरिभक्त परायण यांच्याकडून या दिंडी सोहळ्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ. महाराज, हा जो दिंडी सोहळा आहे हा किती वर्षापासून चालू आहे आणि अविरत चालू आहे, याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला द्या.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिव अवतार घेऊन केले त्रैलोक्य पावन. आदरणीय गुरुवर्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी ब्रह्मलीन मधुकर बाबा जाधव जोपुळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार नऊमध्ये हा पायी दिंडी सोहळा सुरू झाला. आजबरोबर सोळावं वर्षी ह्या पायी दिंडी सोहळ्याला श्री क्षेत्र भाटगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पूर्णकाल होतोय. अतिशय छान पद्धतीनं सुनियोजित असा हा पायदिंडी सोहळा भाटगाव, नारायणगाव, खडकओझर, नांदूर आणि दावचवाडी परिसरातील सर्व भाविकजन घेऊन आपला नारायण टेंभी, पिंपळगाव, कोकणगाव मार्गे गंगेचं स्नान करून आणि त्र्यंबकेश्वरला जात असतो. प्रतिवर्षीप्रमाणे परतीची वारी, इकडनं वारी अशा दुही वारी घडून अतिशय छान पद्धतीनं सुनियोजित बाबांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत हा सोहळा चालू आहे.
तर हा दिंडी सोहळा त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या ठिकाणी मुक्कामी असतो?
हा नीलपर्वत पायथ्याशी त्र्यंबकेश्वर जुना आखाडा, पंचनाम दसनाम जुना आखाडा या ठिकाणी मुक्कामी असतो. आणि सोळा वर्षामध्ये वर्धिष्णू म्हणजे वाढत वाढत, संख्येनं वाढत, नियोजनाने वाढत आणि अतिशय सुंदर पद्धतीनं या दिंडीतील सर्व तरुण, भजनी मंडळ, माता भगिनी सर्व सुनियोजित असा आनंदाचं भरतं सुंदर असं नियोजन करतात. आणि निवृत्तीदादांच्या कृपेनं कैवल्य साम्राज्य विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरू तुकोबाराय, संत सावताबाबा, गोरोबा काका, नरहरी महाराज, सर्व संतांच्या, सकल संतांच्या कृपाआशीर्वादाने अतिशय छान पद्धतीनं हा सप्ताह आपला हा पायदिंडी सोहळा सुरू आहे, चालू आहे.
मी असं ऐकलं का आपली परतीच्या वारीचं महाराष्ट्रामध्ये कुठंच नियोजन नसतं, पण आपल्या दिंडी सोहळ्याचं परतीच्या वारीचं नियोजन असतं, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
परतीची वारी ही तशी परंपरेची, पण अलीकडं आता गतिमानता झाल्यामुळे, वाहनांची व्यवस्था झाल्यामुळे सर्व लोक निघून येतात. पण आपली पायी दिंडी आपण गेली पूर्ण वर्षकालामध्ये पुन्हा पायी प्रवास व्हावा असं तीन दिवसामध्ये परतीची पायी दिंडी या ठिकाणी येते. गावातल्या प्रत्येक घरातून मधुकरी अन्न जमा होतं आणि तो काला होतो आणि नंतर कीर्तनाच्या माध्यमातून यावर्षी आदरणीय हरिभक्तपरायण योगेश महाराज जाधव संगमनेरकर यांची कीर्तन सेवा आहे. आणि याचा आदर्श घेऊन स जोपूळ ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, खडकओझर ते याही गावांनी परतीची वारी आता सुरू केलेली आहे.
परतीची वारी किती तारखेला असणार आहे आणि टायमिंग काय असणार?
सव्वीस तारखेला आम्ही दुपारी तिथनं निघू. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला सायंकाळी या ठिकाणी हा पायदिंडी सोहळा पुन्हा याच मंदिरामध्ये पुन्हा येईल. छान असा कार्यक्रम होईल.
बरं बरं. आपण वैभव महाराजांकडून थोडक्यात माहिती घेऊया दिंडी सोहळ्याबद्दल. महाराज, आपण काय सांगाल या दिंडी सोहळ्या?
दिंडी सोहळ्याच्या संबंधानं बोलायचं झालं तर वारकरी संप्रदायाची ही मोठी साधना आहे. अनेक साऱ्या वारकरी संप्रदायाच्या साधना आहेत, त्यापैकी ही महान अशी साधना म्हणजे याच्यामध्ये नवविध प्रकारची भक्ती घडते, म्हणून अशी ही दिंडी. आणि ह्या दिंडी सोहळ्यामध्ये सर्व वारकरी भाटगावचे जे ग्रामस्थ आहेत ते सहभागी होतात आणि इथून ही दिंडी सुरू होते आणि त्र्यंबक राजापर्यंत जाऊन पोहोचत असताना जे काही आतमध्ये जेवढे काही गावं आहेत त्या गावातले वारकरी या दिंडीमध्ये सामील होतात आणि असा मोठा प्रमाणामध्ये वारकरी संप्रदायाची या ठिकाणी सेवा घडते. एवढेच मी दोन शब्द सांगतो.
ठीक आहे. आमच्या चॅनलतर्फे आपल्या दिंडी सोहळ्यात हार्दिक शुभकामना.